जननायक आमदार मकरंद पाटील यांच्या प्रयत्नातून व ग्रामपंचायतीचे उपसरपंच शुभम पवार आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या पाठपुराव्यामुळे वॉर्डनिहाय 3 कोटी रुपयांची विकास कामे उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आली. यावेळी उर्वरित भृगुऋषी आश्रम आणि मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळाच्या तटबंदीसाठी 1.5 कोटीचा निधी देणार असल्याचे आमदार मकरंद पाटील यांनी जाहीर केले. भुईंज तालुका वाई येथे फुलेनगर येथील पावट्या ओढ्यावरील बंधाऱ्यासाठी 28 लाख रुपये, भुईंज ओझर्डे रस्त्यावरील भोसले वस्ती येथील ओढ्यावरील बंधाऱ्यासाठी 30 लाख रुपये यांसह अन्य 2 बंधाऱ्यांना 57 लाख रुपये, भृगुऋषी चौक ते पोलीस ठाणे रस्ता 30 लाख रुपये, बदेवाडी येथील दत्त मंदिर सभामंडप यासाठी 12 लाख रुपये, भिरडाची वाडी येथील रस्ता डांबरीकरणासाठी 10 लाख रुपये, भिरडाची वाडी येथील अंगणवाडी इमारत बांधणीसाठी 10 लाख रुपये, खालचे चाहूर येथे जाधव वस्ती ते कारखाना रस्ता 4.5 लाख रुपये, वरचे चाहूर अंगणवाडी इमारत बांधकाम 11,25,000 रुपये, वरचे चाहूर ओढ्यावरील बंधारा 25 लाख रुपये, खालचे चाहूर येथील रस्ता करणे 17 लाख, खालचे चाहूर जांभळी ओढ्यावरील पूल बांधणे 40 लाख, खालचे चाहूर पुढच्या ओढ्यावरील बंधारा बांधकाम यासाठी 21 लाख यांसह स्थानिक कार्यकर्त्यांच्या सूचनेनुसार वाढीव कामाचे निर्णय घेत 3 कोटी रुपयांचे विकास कामे लोकार्पण करण्यात आले. दरम्यान उपसरपंच शुभम पवार यांनी सुचवलेल्या कृष्णा नदी काठावरील प्राचीन भृगुऋषी आश्रम परिसर विकासासाठी 1 कोटी व मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळ जामा मस्जिदच्या बाजूच्या असणाऱ्या तटबंदीच्या कामासाठी 50 लाख रुपये लवकरच देणार असल्याची ग्वाही देत उपसरपंच शुभम पवार व सदस्य ग्रामपंचायत कामकाजाचे कौतुक केले. याही पुढे विकास कामासाठी लागेल एवढा निधी देण्याचा प्रयत्न राहील असेही ते म्हणाले. यावेळी कार्यक्रमात जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीनकाका पाटील, किसनवीर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रमोद शिंदे, पैलवान प्रकाश पावशे, कारखान्याचे संचालक रामदास इथापे, गजानन भोसले, प्रकाश धुरगुडे, संजय कांबळे, प्रकाश चव्हाण, निवास शिंदे, राजेंद्र सोनावणे, सुधीर गायकवाड, स्थिर भोसले, राजेंद्र भोसले, विनोद जाधव, सागर भिंताडे, भरत भोसले, अमित लोखंडे, निशा भोसले, दिलीप भोसले, पूजा जांभळे, रुपाली खरे, कुमार बाबर, विजय इथापे यांच्यासह भुईंज जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.